AMRAVATI महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने शहरी आरोग्य केंद्र दस्तूरनगर बडनेराच्या वतीने डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियासारखे आजार डासामुळे होतात, ते होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी AMRAVATI महानगरपालिकेच्या उपायुक्त माननीय माधुरी मडावी यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीमध्ये स्वच्छता विभाग व आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी doctor Vishal Kale, doctor Ajay Jadhav, doctor Sandeep Patbage, doctor Rupesh Khadse, साथरोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर अश्विनी खडसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रांत राजूरकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अकीब खान, वैद्यकीय अधिकारी व बहुउद्देशीय कर्मचारी आशा वर्कर यांनी गप्पी मासे पाळा, डेंग्यू मलेरिया हिवताप टाळा, एक दिवस कोरडा पाळा असे नारे देत साठलेल्या स्वच्छ पाण्यात गप्पी मासे टाकण्यात आले व टीमीफोस टाकण्यात आले. स्वतः उपायुक्त माधुरी मडावी यांनी वाढलेले गवत हाताने तोडले व परिसर स्वच्छ केला व तसेच डॉक्टर विशाल काळे यांनी तुंबलेली टाकेमध्ये गप्पी मासे सोडले. आशा वर्कर यांनी हातात स्वच्छता मोहिमेचे राष्ट्रीय कीटकजन्य कार्यक्रमाचे फलक घेऊन जनतेला हस्तकपत्रे वाटण्यात आले. साथरोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी स्वच्छ AMRAVATI सुंदर AMRAVATIची घोषणा देत घरोघरी माहिती पुरविली. या स्वच्छता विशेष मोहीम व गप्पी मासे सोडा पंधरवाडा तसेच डेंग्यू मलेरिया निर्मूलन व अतिक्रमण विभागाच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रम घेण्यात आला. तेथील समाजसेवक, लोकप्रतिनिधी व अनेक सामान्य जनतेची सहभाग घेऊन छान प्रतिसाद दिला व महानगरपालिकेच्या उपायुक्त माधुरी मडावी यांचे अभिनंदन केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.